श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे 36 साईजच्या कुर्तीचं कटिंग. 36 साईजचं हे मी अंगावरती माप घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात लुझिंग द्यायचं आहे आपल्याला. कमरेत 4 इंच, छातीत 4 इंच आणि सीटमध्ये 3 इंच असे लुझिंग द्यायचं आहे. मी इथे तुम्हाला मार्किंग दाखवलेले आहेत कसे आहेत काय आहेत ते. इथे मी अस्तरवरती कटिंग दाखवते आहे. घडीची बाजू मी माझ्या साईडला घेतली आहे, पुढचा मागचा दोन्ही एकदम कट करणार आहे. वरतून पूर्ण उंची टाकायची आहे, जी अस्तरची असेल ती 39 किंवा 40 जी असेल ती. तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं. मुंड्याचं माप कसं टाकायचं तर जी काही तुमची छाती आलेली आहे त्याचा 8वा भाग करून त्याच्यात 2.5 इंच प्लस करायचं. कमर उंचीचं माप टाकायचं आणि सीट उंचीचं माप टाकायचं. शोल्डरचं माप टाकायचं, जी काही शोल्डर असेल त्याच्या निम्मं टाकायचं. नंतर मुंड्याचं माप टाकायचं. मुंड्याचं माप सरळ तुम्ही आखून घ्यायचं आहे, मी आत्ता सांगितलं तसं मुंड्याचं माप काढायचं. त्याच्यानंतर 0.75 इंच आतमध्ये यायचं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं आखलं आहे मी ते. 0.75 इंच आतमध्ये यायचं. जिथे सरळ लाईन आलेली आहे आपली तिथून 1 इंच पुढे घेऊन आकार देऊन घ्यायचा आणि पाठीमागे 0.75 इंच घ्यायचं आणि आकार देऊन घ्यायचा, म्हणजे पुढचा आणि मुंडा मागचाचा मुंडा मिळतो आपल्याला. अर्धा इंच शोल्डर स्लोप द्यायचा. गळ्याची रुंदी 3 इंच घ्यायची. पाठीमागचा गळा 4.5 इंच घेतलेला आहे आणि पुढचा गळा 7 इंच घेतलेला आहे. पुढच्या गळ्याचा आकार तुम्हाला पाहिजे तो तसा तुम्ही देऊ शकता. नंतर काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, त्याच्यात 1.5 इंच प्लस करायचं. तसंच कमरेचं पण, कमरेचा चौथा भाग टाकायचा, त्याच्यात 1.5 इंच प्लस करायचं. सीट घेराचं चौथा भाग टाकायचा, त्याच्यात 1 इंच प्लस करायचं. म्हणजे जे आपण लुझिंगची मापं प्लस केलेली आहेत त्याचे चौथा भाग करायचा आहे. जेवढं सीट घेराचं माप आलं आहे तेवढंच खाली पण टाकायचं आणि साईडनी दाखवते मी त्या पद्धतीत कट करून घ्यायचं. आधी पूर्ण बाहेरचे आकार सगळे कट करून घ्यायचं, म्हणजे पुढचा मागचा आपल्याला दोन्ही व्यवस्थित कटिंग करता येतं. आणि मागचा गळा कट करून घ्यायचा. मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. आता बघा मी इथे कटिंग केलेलं आहे. आता मी ह्याच्यातनं एक भाग सेपरेट करणार आहे, कारण आपण पुढचा आणि मागचा दोन्ही एकत्र कट केलेत म्हणून. त्याच्यामुळे मी ह्याच्यातनं एक भाग सेपरेट करणार, तो आपल्याला पाठीमागचा मिळेल आणि जो आकार आखलेले आहेत तो आपल्याला पुढचा आहे, मग त्याचे पण आपण कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ समजत असतील, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी त्याची तुम्हाला उत्तरं देईल.
आता हे तुम्हाला दाखवते मी पुढचा आकार कसा कट करायचा आणि पुढचा मुंड्याचा आकार, हे दोन्ही कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर हे असं दिसतं. हे अस्तरवरती कट केलं आहे, आपल्याला अजून मेन फॅब्रिक कट करायचं आहे. हे मेन फॅब्रिकवर कसं ठेवायचं की जी तुमची अस्तरची उंची असते ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. अस्तरच्या उंचीपेक्षा 2 किंवा 3 इंच तुम्ही उंची मेन फॅब्रिकची जास्त घ्यायची आणि थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायचं. नंतर अस्तर जो शिवल्यावर आपण ते आहे त्या मापात कट करणार आहोत, म्हणून अशा रीतीने मी कट करून घेतलं. आता तुम्हाला मगाशी सांगायचं राहिलं की जी आपण साईड कट जिथे शिवतो ती आपण जी रेग मारलेली असते त्या रेगेवर कधी साईड कट शिवायचा नाही, त्याच्यापेक्षा 1 इंच किंवा 1.5 इंच वरती जायचं आणि मग तिथून साईड कट शिवायला स्टार्ट करायचं. बाहीचं कटिंग मी तुम्हाला ऑलरेडी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तिथे बघा सेम आहे. उतार 3.5 इंच दिलेला आहे, उंची जी काही असेल ती घ्यायची, छातीचा चौथा भाग करायचा, त्याचा मध्य काढायचा. हे मी तुम्हाला सगळ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बाहीचं दाखवलं आहे. बाहीचं कटिंग ब्लाऊजलाही सेम असतं, ड्रेसलाही सेम असतं, वन पीसलाही सेम असतं, सगळ्याला सेमच असतं, वेगळं असं काही नसतं. हां, फक्त वेगळी काही बाही असेल तर त्याचं कटिंग हे वेगळं येतं, अदरवाईज बाहीचं कटिंग हे सगळ्या सेमच असतं. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, त्याची उत्तरं मी तुम्हाला देते. तुम्हाला अजून कुठले वेगळे नवीन व्हिडिओ बघायचे असतील तेही तुम्ही मला सांगा, तेही मी दाखवण्याचा प्रयत्न करील. तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.